गणपती बाप्पाचं वाहन हे उंदीर मामा आहे. आणि हा प्रश्न अनेक भक्तांना पडतो की गणपती बाप्पाचं वाहन उंदीर मामाच का? आणि त्यामुळेच आज आपण गणपती बाप्पाचं वाहन उंदीर मामा कसं झालं, एक सुंदर अशी खरी कथा आज आपण जाणणार आहोत, ऐकणार आहोत. एवढंच नाही तर गणपती बाप्पा हे देवादेव महादेवांचे लाडके कसे झाले? पुत्र तर आहेत, तर त्याच्या पाठीमागे सुद्धा एक रहस्यमय अशी माहिती ती आज आपण जाणणार आहोत. आणि त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल स्टोरी चॅनल. माहिती आवडली तरच लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया अशी कमेंट आम्हाला जरूर करा. तर मित्रांनो, अखंड या सृष्टीचे मालक, देवी देवतांनाही निर्माण करणे संपूर्ण सृष्टीच, ते म्हणजे देवादेव महादेव आणि माता पार्वती अधिमाया शक्ती. दोन पुत्र त्यांचे, मोठा पुत्र कार्तिकी आणि दुसरा पुत्र गणपती बाप्पा आपले. आणि कैलासावरती एकदा की सर्वश्रेष्ठ कोण या दोघांच्या पैकी दोन्ही मुलं आपल्या माता पित्यासमोर आली की श्रेष्ठ कोण आम्हाला तुम्ही सांगा. त्यावेळी महादेवांनी सांगितलं की संपूर्ण या पृथ्वीला 5 प्रदक्षिणा घालायच्या, जो कोणी प्रदक्षिणा आधी घालील तो सर्वश्रेष्ठ होईल. या ठिकाणी विवाहाची बी कथा सांगितली जाते. आता प्रदक्षिणा घालण्यासाठी कार्तिकीने आपलं वाहन मोराला बोलावलं आणि वाऱ्याच्या वेगानं कुठलाही विचार न करता कार्तिकी पृथ्वी प्रदक्षिणा करण्यासाठी निघून गेली. आता गणपती बाप्पा बुद्धीची देवता हो, ते त्या ठिकाणी हल्ले नाही कैलासावर. त्या माता पित्याला म्हणजेच देवादेव महादेवांना आणि माता पार्वतीला 5 प्रदक्षिणा त्या ठिकाणी घातल्या. देवादेव महादेव म्हणाले, गणपती, कार्तिकी तुझा भाऊ प्रदक्षिणा घालण्यासाठी गेलाय पृथ्वीला आणि तू आमच्या भोवतीच प्रदक्षिणा का घातल्या? गणपती बाप्पानं सांगितलं, हा संपूर्ण संसार म्हणजे माझे माता पिता आहेत आणि म्हणून मी तुम्हाला प्रदक्षिणा घातली. आणि हे शब्द ऐकल्यानंतर देवादेव महादेवांना आणि माता पार्वतीला आनंद झाला. प्रत्यक्षात महादेवांनी गणपती बाप्पाला आपल्या छातीशी कवटळलं आणि महादेवांनी गणपती बाप्पाला सांगितलं की या पृथ्वी तलावरती आणि देवामध्ये सगळीकडं जो कोणी व्रत करत असेल, जी काही भक्ती देवाची कुठली करत असेल, कुठलंही कार्य करत असेल, तर पहिलं तुझं नाव घ्यावं लागेल, गणपती बाप्पाचीच पूजा करावी लागेल, तरच त्या भक्तीचं फळ मिळेल, असं प्रत्यक्षात आणि महादेवांनी सांगितलं. आणि त्यामुळे गणपती बाप्पा हे लाडके बनले. आता सुंदर अशी कथा की गणपती बाप्पा शक्ती बुद्धी सगळं त्यांच्याकडं, मग वाहन उंदीर का बरं? तर ती सुद्धा खरीखुरी माहिती आज आपण जाणतो या ठिकाणी. तर मित्रांनो, अमरावतीमध्ये देवता आणि इंद्र यांची सभा होती. ही आपल्या अमरावती नाही, देवांची अमरावती. भव्य अशी सभा भरली होती, सगळे देव त्या ठिकाणी हजर होते, साधू ऋषी मुनी त्या ठिकाणी होते आणि गंधर्व सुद्धा आला होता. आणि या गंधर्वाचं नाव होतं क्रोच. आणि सभा चालू असताना या गंधर्वाचं एक काम आलं अर्जंट महत्वाचं, आणि हा गंधर्व परवानगी काढायला गेला इंद्रदेवाकडं, म्हणजे मला परत माघारी जायचे. इंद्रदेवानं सांगितलं जा. आणि हा एकदा गडबडीत देवांच्या सभेतून जाऊ लागला, परंतु तो पळत चालला होता उड्या मारत. साधू ऋषी मुनींना त्याच्या लाथा लागत होत्या. महर्षी वामदेव होते महाअंतपचरी. महर्षी वामदेवांना या गंधर्वाची लात लागली, पाय लागला. महर्षी वामदेव क्रोधित झाले, त्यांना त्यांचा फार मोठा अपमान वाटला आणि महर्षींनी शाप दिला त्या गंधर्वाला, हे क्रोच, तू मूर्ख आहेस, तू घमेंडी आहेस, तू चालताना साधू ऋषी मुनींना लाथा मारत चाललाय आणि त्यामुळं तुला आता तुझ्या पुढील जीवनामध्ये तुला सुद्धा उड्याच मारत चालावं लागल. महर्षींनी त्या ठिकाणी शाप दिला की तुला उंदीर बनावं लागल. आणि हा शाप ऐकून क्रोच थरथर कापू लागला, रडू लागला. महर्षी यांचे पाय पकडून तो माफी मागू लागला. ते वामदेव ऋषींना दया आली. त्या ठिकाणी ते म्हणाले की माझा शाप मी आता परत तर घेऊ शकत नाही, परंतु तू जसा उंदीर बनशील त्यानंतर तू श्री गणेशाचं वाहन होशील आणि तुझा त्या ठिकाणी उद्धार होईल, असा शाप दिला. आणि यानंतर लगेच त्या गंधर्वाच्या वरती त्या शापाचा असर होऊ लागला आणि तो उंदीर तयार झाला. आणि उंदीर एवढा मोठा झाला, भयानक मोठा उंदीर झाला, मोठा एकदम. आणि तो उंदीर महर्षी पराशर यांच्या आश्रमात जाऊन पडला उंदीर तो. आणि लगेच त्या ठिकाणी उंदरानं नुकसान करायला चालू केलं. मातीची भांडी तोडू लागला, कारण त्या भांड्यामध्ये धान्य होतं भरलेलं. उतरण पाडायचा आणि त्यातली धान्य तो उंदीर खाऊ लागला. आश्रमातील कपडे फाडू लागला सगळ्यांची. आश्रमाच्या समोर असणारा बगीचा, फुलांची झाडं तो उकरू लागला, त्याच्या मुळ्या खाऊ लागला. फुलांची झाडं सुकून जाऊ लागली. महर्षी पाराशर फार दुःखी झाले, कारण या उंदराला मारू शकत नाही, पाप लागेल, परंतु या उंदराला पळवायचं कसं? तो सापडतच नव्हता. अनेक शिष्य त्याला पकडायला पळत होते, परंतु सापडत नव्हता. तो बलवान होता, मोठा होता. आणि त्याच ठिकाणी गणपती बाप्पा आले आणि गणपती बाप्पा म्हणाले, महर्षी आपण चिंता करू नका, या उंदराला शक्तीचा गर्व झालाय, मी दंड देईल त्याला आणि माझं वाहन बनवील. गणपती बाप्पानं ठिकाणी एक रस्सी टाकली फास करून आणि रस्सीच्या फासानं त्या उंदराला पकडलं. गळा वळला गेला आणि तो उंदीर घाबरला. त्याला वाटलं आपला प्राण जातोय आता, दया करा, मला क्षमा करा, मला माफ करा. बाप्पाला सुद्धा क्रोध आलेला होता. आणि मित्रांनो, उंदीर म्हणजे हा क्रोच आहे, गंधर्व.
गणपती बाप्पाने त्याला माफ केलं आणि सांगितलं, तुला काय जी मागायचं ती माग बाबा, आता मी तुला माफ करतो. परंतु याला गर्व झालता आपल्या ताकदीचा. तो गणपती बाप्पाला हा उंदीर म्हणाला, तुम्हीच मागा मला काय मागायची ती. आणि गणपती बाप्पानं त्या त्या ठिकाणी सांगितलं की तुला माझं वाहन बनावं लागल. परंतु तरीसुद्धा ह्या उंदराला ताकदीचा गर्व होता. ज्यावेळेला वाहन बनला उंदीर, त्यावेळेला प्रत्यक्षात गणपती बाप्पा त्या उंदराच्या वरती विराजमान झाले आणि गणपती बाप्पांना आपलं वजन वाढवलं. एवढं वजन वाढवलं की हा उंदीर जमिनीत घुसू लागला खाली पाय त्याचं, आणि जीवाच्या आकांतानं तो वरडू लागला, श्री गणेशा मला माफ करा, मला गर्व झालता माझ्या ताकदीचं, तुमचं वजन पहिलं कमी करा. आणि गणपती बाप्पानं त्या ठिकाणी आपलं वजन कमी केलं. गणपती बाप्पानं वजन कमी केल्यानंतर हे तिथून पुढं हा उंदीर मामा गणपती बाप्पाचा वाहन झाला आणि या गंधर्वाला त्या ठिकाणी मुक्ती मिळाली. सुंदर अशी कथा आहे. तर मित्रांनो, गणपती बाप्पाचं जर मनापासून सेवा केली आपण तर नक्की आपल्या जीवनातली विघ्न कमी होतात. कुठलंही आपण जर कार्य केलं ना चालू आणि नामस्मरण जर असेल तर नक्की ते कार्य पुरं होतं. सुंदर अशी कथा आवडली ना तर गणपती बाप्पा मोरया अशी आम्हाला कमेंट जरूर द्या आपण. जय हिंद, जय महाराष्ट्र.